मी अधिकाऱ्यांना शक्यतो सांगतोय की काम करत असताना आपण संविधानाच्या हिशोबानं काम केलं पाहिजे. एखाद्या नेत्याच्या पुढाऱ्याच्या घरचं गडी असल्यासारखं काम करू नका. हलक्या कानाने ह्या खुर्चीवर बसू नका, जेणेकरून कोणाचं जर ऐकायचं आणि एखाद्या गरीबाच्या पुरीचा जीव घेतला त्याला निर्दोषपणे तुम्ही जर बाहेर मोकाट्यानं फिरू देत असाल तर तुम्ही सुद्धा गुन्हेगार आहे, एवढं लक्षात ठेवा. तिथल्या प्रांतांना माझं जाहीर आव्हान आहे, तुम्ही आज फॅन लावून बसला असाल, एसी लावून बसला असाल, पोलीस निरीक्षक तिथं बसला असाल, एसी लावून फॅन लावून बसला असाल, समाज इथं रस्त्यावर आहे, त्याची दखल तुम्ही घेतली पाहिजे. नाही अन्यथा वेगळ्या पद्धतीनं आम्हाला रस्त्यावर उतरायला लावू नका, एवढं मी जाहीरपणे सांगतो आणि एक समाज बांधव म्हणून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. जर आत्महत्या केली आणि ती घरदार सगळं सगळा समाज रस्त्यावर येऊन जर बोंबलून सांगत असेल की बाबा आमच्या पुरीला ह्या माणसाने मारलेला आहे, तर त्या माणसांना जवळ घेऊन त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करणं हे तुमचं काम होतं. कशासाठी एवढी टाळाटाळ केली? मी इथल्या प्रांतांना सुद्धा तेच विचारतोय आणि पोलिसांना सुद्धा तेच विचारतोय, इथल्या मातंग समाजाला तुम्ही एवढ्या हलक्यात घेऊ नका की जेणेकरून तो काय करू शकत नाही. आम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहे, सगळ्या बाजूनं आम्ही तयार आहे. फक्त काही गोष्टी आम्ही बाबासाहेबांच्या संविधानानं बांधलेलो असल्यामुळं आम्ही त्या पद्धतीनं राहतोय, वागतोय, चालतोय. पण असं नाही की एखादा अन्याय आमच्यावर जर होत असेल तर तो आम्ही शांतपणे सहन करू, अजिबात होणार नाही. हे प्रकरण झालं, त्या प्रकरणामध्ये जे जे कोण दोषी असतील, मग तो मुलगा असेल, त्या मुलाला ज्या ज्या लोकांनी शानपण दिलं, ज्या ज्या लोकांनी त्या मुलीच्या वडिलाला फोन केला असेल, हे सगळं कॉल डिटेल्स काढून त्याची सी डी आर तपासणी झाली पाहिजे. जी जी लोक ह्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, त्यांना अटक झालीच पाहिजे. एवढंच नाही तर आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत त्या नालायक मादरचोदला फाशीची शिक्षा होईपर्यंत लढणार आहे. आता सरांनी सांगितलं ज्या पद्धतीनं की आम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहे, तिथं वकील आमचे भांडतायत, तिथं समाजातली लोक भांडतायत, सगळ्या बाजूनं आम्ही रस्त्यावर उतरतोय. कुणी ह्या भ्रमात राहू नको की आता ही काय नाही, एक दिवस येतील, ओरडतील, जातील, अशा भ्रमात कुणी.